आज मी Mahananda Harangule या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. आज आपण श्रीरामप्रभूंनी सीतामाईचा शोध घेताना माकडांना का नेलं बरोबर, माकडाचं सहाय्य त्यांना का घ्यावं लागलं, त्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. एकदा काय झालं, नारद मुनींना तपश्चर्या करण्याची इच्छा झाली. आपल्याला सुद्धा व्रत करावं वाटतं, तशीच इच्छा नारद मुनींना सुद्धा तपश्चर्या करण्याची इच्छा झालेली आहे. आणि नारद मुनी अरण्यामध्ये गंगेच्या काठी सुंदर अशी झुळझुळ गंगा वाहत होती आणि तिच्या काठावर एक गुफा होती आणि त्या गुफेमध्ये शांत असं रमणीय वातावरण होतं आणि तिथं नारद मुनी तपश्चर्याला बसले. नारद मुनीचं मन इतकं लागलं, इतकी छान तप त्यांना तिथं घडलं, इतकं तपश्चर्या केली की तिथं सगळीकडं हिरवळ झाली. वसंत ऋतूचं आगमन झाल्यासारखे सगळीकडं फुलं फुलून गेले, रमणीय असं वातावरण झालं. एवढं तप नारद मुनी का करतात असं इंद्राला वाटू लागलं. आणि इंद्राने आपला जो मित्र, इंद्राचा जो मित्र होता कामदेव, ह्याला बोलावून घेतलं आणि त्याच्याबरोबर चर्चा केली. इंद्र त्या कामदेवाला म्हणू लागला, अरे ही नारद मुनी का तप करतो, ह्याचं कारण काय? ह्याला माझं इंद्रपत्र पाहिजे नसेल, कशामुळे एवढं तप करत आहे आणि मला त्याची काळजी वाटू लागलेली आहे. मी इंद्रपदावर जे आरूढ आहे ती तू तुझ्यासारखा मित्र मला आहे आणि वज्र ही माझ्यापाशी आहे, म्हणून ह्या दोघांच्या जीवावरच मी इंद्रपदावर आरूढ आहे. असं म्हटल्यानंतर जो इंद्राचा मित्र कामदेव होता तो म्हणू लागला, अरे माझ्यासारखा मित्र तुला असताना काळजी करण्याची काय गरज आहे, मी तुला मदत करतो आणि मी त्या नारदाच्या तपश्चर्याचा भंग करतो. माझ्या बाणातून कुणीच सुटलं जात नाही. आणि त्या कामदेवानं वसंताला बरोबर घेतलं आणि नारद मुनीच्या तपश्चर्या भंग करण्यासाठी त्या गुहेमध्ये गेलेले आहे. पण तिथं त्या कामदेवाचा काहीच प्रभाव चाललेला नाही. त्याने फुलाचे बाण सोडले तरी सुद्धा नारद मुनीवर काहीच परिणाम झालेला नाही. असं झाल्यानंतर पुन्हा नारद मुनीची तपश्चर्या झाली. नारद मुनी तृप्त झाले आणि त्या गुहेच्या बाहेर आले. बाहेर आल्यानंतर पुन्हा इंद्राला वाटू लागलं, नारद मुनीला तर आपण तपश्चर्याचा, नारद मुनीच्या तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न मी आणि कामदेवानं केला हे जर कळलं तर त्यांना वाईट वाटेल, त्यासाठी आपणच त्यांना सांगावं की आम्ही तुमच्या तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही म्हणून. इंद्रानं नारद मुनीला असं सांगितल्याबरोबर नारद मुनीला अहंकार आला. नारद मुनीला वाटू लागलं, मी कामदेवाला सुद्धा जिंकलं असं म्हणून नारद मुनी तिथून उठले आणि महादेवाकडे गेले आणि महादेवाला सांगू लागले. कोणताही सत्कार झाला, फार मोठं काम जर आपल्याकडून घडलं तर कधी कुणाला सांगू कुणाला नाही असं होतं. तसंच नारद मुनीला झालेलं आहे. नारद मुनी उठून कैलासाला गेलेले आहेत आणि शिवपरमात्म्याला सांगू लागले. महादेवाला सांगितलं नारद मुनींनी, देवा मी एवढं तप केलं आणि जे माझ्या बापाला जमलं नाही, जे माझ्या पिताजीला जमलं नाही ते मी करून दाखविलं. ब्रह्मदेवाला सुद्धा कामावर विजय मिळवता आला नव्हता. त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलीवर कामदृष्टी टाकली होती, ते त्यांना जमलं नाही असं तो म्हणू लागलेला आहे नारद मुनी शिवपरमात्म्याला. शिवपरमात्म्यानं सांगितलं, मला म्हणलास ते म्हणलास, परंतु ते हे विष्णूला जाऊन काही असं म्हणू नकोस. तू कामदेवाला जिंकलस आणि जो जीवनामध्ये कामावर विजय मिळवतो त्याचा सगळीकडं सत्कार होतो. म्हणून शिव परमात्म्यानं फुलाचा हार घालून त्या नारद मुनीचा सत्कार केलेला आहे. पण नारद मुनीला एवढी घमेंड आलेली होती, एवढा अहंकार आलेला होता, त्याने तो फुलाचा हात हार सुद्धा तिथंच टाकून दिला आणि ती पळतच सुटली. तेव्हा नंदिकेश्वराने सांगितलं, देवा ह्या नारदानं फुलाचा हार पायदळी टाकलेला आहे. तेव्हा शिव म्हणाले, त्यानं फुलाचा हार पायदळी टाकलेला नाही तर त्यानं त्याचं भाग्य पायदळी टाकलेलं आहे. नंदिकेश्वरानं तो हार उचलला. कधीही निर्माल्याचा अपमान होऊ नये, निर्माल्य तुडवलं जाऊ नये, फार मोठा दोष लागतो असं सांगितलेलं आहे. म्हणून निर्माल्य खाली पडलेलं आहे आणि ते तुडवलं जाऊ नये म्हणून नंदिकेश्वरानं उचलून बाजूला ठेवलं. नारद मुनी आपल्या पित्याकडे गेले, ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवालाही आपला पराक्रम सांगितलेला आहे. ब्रह्मदेवाला म्हणू लागले, मी कामदेवावर विजय मिळवला. मी तपश्चर्या करत असताना कामदेवाचा माझ्यावर काहीच परिणाम झालेला नाही.
तिथं ब्रह्मदेवाचा तो मुलगा होता म्हणून ब्रह्मदेवाने सत्कार केलेला आहे, पण अहंकार होता, त्यामुळे ब्रह्मदेवाच्या सुद्धा मनाला थोडं वाईट वाटलेलं आहे. आपला मुलगाला अहंकार आला आणि अहंकार एवढा वाईट आहे. अहंकार आला तिथं देव कधीच येत नाही. अहंकार आला की देव दूर गेला आणि अहंकार गेला की देवच झाला. कितीही मोठं पराक्रम केला तरी सुद्धा त्याचा अहंकार येऊ देऊ नये. ते ईश्वर इच्छेनं होता असं जर म्हटलं तर अहंकार येत नाही. मी केलं, हा जो मी आहे हाच अहंकार आहे. आणि ही मी केलं मी केलं असं म्हणून पुन्हा महादेवानं विष्णूला सांगू नकोस असं म्हटलेलं असताना सुद्धा नारद मुनी विष्णू परमात्म्याकडे गेलेले आहेत आणि विष्णूला सांगितलेलं आहे, देवा मी कामावर विजय मिळवला, मी तपश्चर्या केली, कामदेवानं माझी तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा माझी तपश्चर्या भंग झालेली नाही आणि मी कामावर विजय मिळवलेला आहे. जे माझ्या बापाला जमलं नाही ते मी करून दाखवलेलं आहे. आणि देवा मी महादेवाकडेही गेलो होतो, पण महादेवाला सुद्धा माझा मत्सर वाटू लागला आणि महादेव मला म्हणू लागले की तू मला काही सांगू नकोस. तेव्हा विष्णू परमात्म्याच्या लक्षात आलेला आहे, हा माझा भक्त आहे आणि माझा श्रेष्ठ असा हा भक्त आहे आणि ह्याला ह्या अहंकाराची बाधा झालेली आहे, ह्या अहंकाराचा रोग झालेला आहे आणि हा अहंकार जर ह्याचा असा जर राहिला तर ह्याचं पतन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विष्णू परमात्म्यानं त्यांचा अहंकार काढून टाकण्याचं ठरवलेलं आहे. विष्णू परमात्म्यानं नारद असं म्हणून जात असताना रस्त्यामध्ये एक नगरी तयार केलेली आहे. शीलनिधी नावाचा राजा आहे, मोहिनी नावाची त्याची मुलगी आहे, विश्वमोहिनी नावाची. ती नारद मुनी तिथून चाललेले आहेत, नगर फुलानं सजवलेलं आहे. हे नारद मुनींनी विचारलं हे काय आहे तिथल्या लोकांना. तेव्हा तिथल्या लोकांनी सांगितलं, इथला राजा जो आहे त्याच्या मुलीचं स्वयंवर आहे आणि त्याची तयारी इथं सुरू आहे, त्यामुळं हे नगर सजवलेलं आहे. असं म्हटल्यानंतर जाऊन तरी बघावं असं नारदाला वाटलं. नारद मुनी राजवाड्यामध्ये गेले. तिथं सगळी लग्नाची त्या स्वयंवराची तयारी सुरू होती. अनेक राजा आलेले होते. सुंदर असा महाल होता आणि तिथं नारद मुनी बसले. तेव्हा त्या शीलनिधी राजानं नारद मुनीचा आदर सत्कार केला आणि विचारलेला आहे, माझी मुलगी जी आहे मोहिनी, हिची तुम्ही पत्रिका बघा आणि हिचं तुम्ही भाग्य सांगा, हिला कसा पती प्राप्त होईल हे तुम्ही भविष्य सांगा. असं म्हटल्यानंतर नारद मुनींनी तिचा हात बघितलेला आहे आणि हात बघून नारद मुनींना त्या हातावर अत्यंत सुंदर अशा रेषा दिसलेल्या आहेत. तिच्या हातावर असं होतं ही की भाग्यवती आहे, हिचा पती अमर होईल, ही जिथं राहील तिथं लक्ष्मीचा वास होईल, ही कधीच विधवा होणार नाही, हिचे संतान सुद्धा शौर्यवान, पुण्यवंत, सद्गुणी प्राप्त होतील. अशी ही सद्गुणाची पुत्री असली असलेली ही विश्वमोहिनी. तिच्या हातावर त्या रेषा बघितल्या आणि नारद मुनीला वाटू लागलं आपणच हिच्याशी लग्न करावं. कुणाचं मन कधी बदलल हे सांगता येत नाही. नारद मुनी एवढे नामधारक, परंतु त्यांनाही वाटू लागलं की या विश्वमोहिनीबरोबर आपण लग्न करावं. परंतु नारद मुनी तेवढे सुंदर नव्हते. विश्वमोहिनी अतिशय सुंदर होती आणि वेगवेगळ्या राजाचे राजे तिथं येऊन स्वयंवरासाठी आलेले होते. हा राजा आपल्याला मोहिनी देणार नाही असं वाटू लागलं. पण त्यांना एक विचार आला त्यांच्या मनामध्ये. त्यांना वाटलं आपण विष्णूकडे जावं आणि विष्णू भगवंत अत्यंत सुंदर आहेत जगामध्ये आणि त्यांचं रूप उसणं आणावं लग्न होईपर्यंत, पुन्हा त्यांची त्यांना परत देता येईल म्हणून नारद मुनी विष्णू लोकाकडे गे गेलेले आहेत, वैकुंठाला गेलेले आहेत आणि तिथं जाऊन विष्णूची स्तुती सुरू केलेली आहे. देवा अहो किती तुमचा सुंदर संसार आहे, नारद मुनी म्हणू लागलेले आहेत. किती पत्नी सुंदर आहे तुमची, तुमचा मला हेवा वाटतो. अहो तुमची पत्नी तुमचे पाय दाबते, तुमची वेळची वेळेला जेवायला देते, तुमची किती व्यवस्था करते, किती सुंदर आहे तुमचा संसार, किती सुखी आहात तुम्ही, असं स्तुती करत होते नारद मुनी. तेव्हा नारायणाने विचारलं, नारदा आज काय झाले तुला? तेव्हा नारदाने आपल्या मनातलं मनोरथ त्या भगवंताला सांगितलेलं आहे. ते म्हणू लागले, देवा मलाही तुमच्यासारखं लग्न करायचे आणि विश्वमोहिनी म्हणून एक शीलनिधी राजाची मुलगी आहे आणि ती लक्ष्मीसारखीच सुंदर आहे, तशीच भाग्यवान आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचंय आणि मला ते देणार नाही कारण मी सुंदर नाही, मला तुमचं रूप पाहिजे. तुमचं जर स्वरूप तुम्ही मला दिलं तर मी नक्की तिच्याशी लग्न करू शकेल. देव म्हणू लागले, अरे पण माझे चोवीस अवतार झालेले आहेत, त्याच्यातल्या कोणत्या अवताराचं रूप तुला मी देऊ ते सांग. तेव्हा नारद घाईघाईत म्हणू लागले, देवा ज्या रूपानं माझं कल्याण होईल ते रूप मला देऊन टाक.
तेव्हा परमात्म्यानं त्यांचा अहंकार काढायचा होता. देवाला आपल्या भक्ताला अहंकार झालेला सहन होत नाही आणि देवानं माकडाचं रूप दिलेलं आहे त्या नारदाला. नारद मुनींनी आरशात न बघताच नारद मुनी धावतच त्या सभेमध्ये आले, सभेमध्ये बसले आणि त्यांना वाटू लागलं, माझ्या एवढं सुंदर ह्या सभेमध्ये कोणीच नाही, कारण विष्णू एवढं सुंदर ह्या जगातच कोणी नाही. म्हणून खुर्चीवर बसलेले आहेत, अनेक राजे खुर्चीवर बसलेले आहेत त्या स्वयंवरासाठी. ती विश्वमोहिनी सुंदर अशा फुलाचा हार घेऊन त्या सभेमधून चाललेली आहे. नारद मुनीच्या जवळ ती विश्वमोहिनी येऊ लागली. नारद मुनीला अत्यंत आनंद होऊ लागला. त्यांना वाटू लागलं की ही माळ माझ्याच गळ्यात पडणार, कारण माझ्या इतकं सुंदर कोणीच नाही. परंतु ती विश्वमोहिनी तशीच येत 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 पुढे नारदाजवळ आली. नारदाजवळ आले बरोबर नारदाने कॉलर टाईट केली आणि सरळ बसले. त्यांना वाटू लागले एका क्षणात आता ही मोहिनी माझ्या गळ्यात माळ घालेल आणि माझी पत्नी होईल. परंतु त्या मोहिनीनं झटका देऊन पुढे निघून गेलेली आहे. पुन्हा पुढे निघून गेली असताना नारद मुनी नाराज झाले. तेव्हा तिथंच पाठीमागं बसलेल्या खुर्चीवरच्या एका राजाने नारद मुनीला सांगितलेलं आहे, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही तुमचा चेहरा आरशात बघितला का? अहो तुमचं शरीर खूप सुंदर आहे, पण चेहरा एकदा आरशात बघा. आरशात चेहरा बघितला तर माकडाचा चेहरा होता. नारद मुनीला खूप क्रोध आलेला आहे आणि क्रोधाच्या भरामध्ये नारद मुनींनी आपल्या देवाकडं नारायणाकडं गेलेले आहेत. भ्रमण करत होते ते, भ्रमण करत पळतच नारायणाकडे गेले आणि देवाला आधाधुंद बोलू लागलेले आहेत. देवा, अरे तुला मी तुझं सुंदर रूप मागितलं तर तू मला माकडाचं रूप दिलंस, तू कपटी आहेस. क्रोधाच्या भरात ते काहीही देवाला बोलू लागले. इष्ट देव हे सुद्धा विसरून गेले. क्रोध हा वेडाचा झटका असतो बघा. क्रोधामध्ये माणसाचा विवेक संपतो आणि तशीच अवस्था नारद मुनीची झालेली आहे. नारद मुनी विष्णू परमात्म्याला म्हणू लागलेले आहेत, तुला महादेवानं देवपण दिलं म्हणून शेफारलास म्हणले. महादेवाने स्वतः विष पेलं, तुला लक्ष्मी दिली आणि तुला माझं लग्न व्हायलेलं देखवलं नाही आणि तू मला माकडाचं मुख दिलंस.
मीही तुला शाप देतो म्हणले की मला जसं मोहिनीचा वियोग झाला आणि तिच्या वियोगाचं दुःख झालं, तुला सुद्धा सामान्य मनुष्य म्हणून तू मृत्यूलोकी जन्माला येशील आणि पत्नीचा वियोग तुलाही होईल आणि तुझी पत्नी तुला सापडणार नाही. सामान्य माणसासारखं तू रडत फिरशील आणि कोणाचंच सहाय्य घेतलं तरी तुझ्या पत्नीचा शोध लागणार नाही. जेव्हा तू ही मला माकडाचं मुख दिलंस ना, ह्या मुखाचं ह्या माकडाचं सहाय्य घेशील तरच तुला तुझ्या पत्नीचा शोध लागेल. अशा प्रकारे नारद मुनींनी आपल्या इष्टदेवाला शाप दिलेला आहे आणि ती शाप भोगण्यासाठी रामप्रभूंनी माकडाचं सहाय्य घेऊन सीतामातेचा शोध घेतलेला आहे आणि लंकेमध्ये जाऊन सीतामातेला परत आणलेला आहे. अशा प्रकारचा हा रामप्रभूंनी माकडाचं सहाय्य का घेतलं याचं कारण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ स संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.